Good morning. अरे याच्यावर ते हे आलं. गुड मॉर्निंग. टी रेडी होते. Good morning Pranita.
Good morning.
अरे ही पण उठली आहे. Good morning. तिला काय सकाळी सकाळी काम लावलं?
Good morning.
स्वतःने हेल्प केली.
अरे congratulations, 40 out of 40 in what?
Thank you.
कशात मिळाले 40 out of 40?
SS.
SS मध्ये. क्या बात आहे, अरे क्या बात आहे बाबा, मेहनत हिने घेतली. इकडे इकडे एवढे पेपर सेट केले म्हणून पास झाले ना तुम्ही, है ना? आणि तुम्ही पण अभ्यास केला, व्हेरी गुड.
गावी पण.
हा ना, गावी पण अभ्यास केला, गावी जाऊन आली.
सहा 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 सेट्स हे सेट केले मी आमचे.
बाप रे. हो ना, ते तर आहे, पण तिने पण मेहनत घेतली आणि तुम्ही पण मेहनत घेतली.
जीव गेला म्हणजे. तिची तर मेहनत आहे.
Very good, very good, keep it up.
एवढं एवढं सॉल्व केलं तिने, बरोबर लिहिलं एक्झाम मध्ये.
माझी थोडीशी मेहनत होती, पेपर फक्त आणून द्यायचे ना तुम्हाला.
बस.
बस बस बोलते कशी हलकट.
बाय, अजून थोडे कांदे आणि भरून आणा पूर्ण.
हॅलो, हे स्प्राउट मेकर बघ, मस्त येतात त्याच्यात स्प्राउट चांगले.
हो, त्याचं
हो रे, मस्त स्प्राउट येतात. छान आहे ना, स्वस्तात मस्त भांड आहे रे. ओ फादर उठा. पाऊस पडतोय, सकाळपासून पडतोय पाऊस, रात्रभर आहे.
म्हणजे बारीक आहे आता नाही.
विदाऊट शुगर चहा पिऊन पिऊन चहा सोडून देईन मी वाटतं.
बरं आहे.
गुड मॉर्निंग बाबा.
100% मार्क मिळवते माझे नाव.
100 नाही रे, 40.
काय बोलतो जरा ऐक ना.
100% Ovi.
अच्छा, पर्सेंट.
ऐकत नाही तुम्ही म्हणून. अरे मदत करा बाबांना, अंथरून 8 वाजायचा.
पण घरी बस.
आणि पळू नका, काल पडले माहितीये ना.
तेव्हा हसतं हसतं पडू.
काम करता करता पडायचं.
घरी मी करतोय ना बाबा. इथून दगडी घातला कमी.
पाऊस मस्त पडतोय यार. वा, पक्षी उडताना मस्त दिसले ना.
डबा घासून टाकून
खोबरं घ्यायचंय.
बघ, एवढी वाटी भरून.
आता
हा,
कालच्या व्हिडिओ मध्ये जे बोलले ते मनावर घेऊ नका
कशाबद्दल सांगा तरी.
तुम्ही. बघा आता 8 वाजता व्हिडिओ पोस्ट होईल.
Ovi, हे घ्या,
ते जोक होते, जोक.
हे घ्या.
सांडलं अरे डबल काम रे.
काय झालं? उचलता घे.
अरे बाबा माझी पाणी टाकून पुसाय ते चिकचिक होतं. सकाळी सकाळी कामं ओरडले, कामं कमी आहेत काय? दोन दोन जोर लावून करा दोन हातांनी. बस इकडे बस. आणि सांडू नका प्लीज. म्हणून माझ्याकडे टॉपर्स मध्ये होतो मी.
काय बघू?
ते बसले ना त्यांना विचारा.
नाही, आई नाही बोलतात.
ए
टॉपर नाही तो, टॉपर
मम्मी, 7वी पर्यंत मी फर्स्ट 3 रँकर्स मध्ये होतो.
फेल नाही झाला कधी.
फेल तर नाहीच झालं कधी. ए 7वी पर्यंत होतो यार मम्मी.
हे पाणी भरलं ना वरती संडासचं.
ए किती पण मार्क आले ना, हे करावं लागतं, कळलं?
कालचा व्हिडिओ बायकोने बघितलाय आणि माझे जे कमेंट्स होते त्याचं ती काय बोलली नाही मला,
तिथेच भीती आहे ना तुम्हाला.
पण मलाच भीती वाटली म्हणून थोडा मदत करायला आलोय.
मी काहीच नाही बोलत म्हणून तुम्ही जास्त घाबरताय.
मोक्ष तुझिया नामे, नाम तुझे घेता देवा होई समाधान. हो
अरे अंघोळ कर. मी शकते ते.
घ्या शेका. आंघोळ करतो, आंघोळ करतोय म्हणून मी चाललोय.
शकते तर नाही, मी व्हिडिओसाठी आले.
ओके, आंघोळ करतोय म्हणून,
व्हिडिओसाठी आले होते.
आंघोळ करतोय म्हणून नाही तर मी मदत, नाही तर मी मदत करतो. हा चला आता मी आंघोळीला जातो आणि मग नाश्ता करायला बसतो. तर माझी आंघोळ झाली आहे आणि आता मी नाश्त्याला बसलोय. काश सगळ्या गोष्टी एवढ्या क्विक असत्या, हे असं असं केलं ते मजा आली असती ना, इथून तिथे, तिथून इथे.
हॉलिडेज पण एवढंच लवकर संपले.
हा ना, हॉलिडे सगळं पटापट पटापट झालं असतं. तर आजचा नाश्ता काय आहे माझा? चण्याची भाजी कालची आणि ती मिसळ म्हणून खातोय मी, आणि चपाती. किती एफर्ट्स आहेत. तर तिने कांदा टमाटा कापून दिला मला बायकोने. Ovi बघ कशी हसते हळूहळू. चला आता पटपट नाश्ता करतो आणि मग ऑफिसची तयारीला लागतो. हे खास खास व्हिडिओ,
का थांब थांब तू थांब.
खास व्हिडिओ, खास व्हिडिओ काढायला लागलाय, लावायला लावलाय मला. कांदे साफ करायचा, काढायला लावलाय, कांदे साफ करायचा. सॉर्टिंग चालू आहे परत कांद्यांची. चांगले खराब नसणार ना एवढे नाही, बरं बरे राहिले.
नाही एवढे नाही आले, चांगले आहेत.
अजून पावसाळा काय जास्ती झाला असं वाटतं मला.
दिवाळीपर्यंत होईल.
दिवाळीपर्यंत जाईल ना? चांगले आहे हे.
दिवाळीत कांद्याचेच आयटम करायचे दिवाळीत.
कांदे मी पण एक नोटीस केलं, आपण कांदे आणले पण एकदा पण कांदा भजी नाही केले. आणि हा आहे आजचा डबा. आणि Ovi हे पियाले ना तुम्ही? आणि तयारी करा लवकर, वाजले बघ किती होईल. आमच्या दर 2 दिवसांनी सर्दी होते, पागल. डॉक्टरकडे जाऊन दाखवा नंतर, सर्दी झाली.
च्यवनप्राश सुरू करूया का होईपर्यंत?
च्यवनप्राश त्यांचा फायदा नाही.
हा च्यवनप्राश, चमन
च्यवनप्राश चीज केक खाऊ.
चमन.
चमन क्राश नाही रे, चमन चमन च्यवनप्राश, च्यवनप्राश ना.
अहो सकाळी तू आता हसते, सकाळी रडत का होती का तू? रडत का होती सकाळी?
अरे बाप्पाचं ते टावेल खाल्लाय,
पप्पाचं टावेल फाटलं ते एवढं रडतात आणि तुला वाईट वाटलं.
वाईट वाटतं मला.
अरे टावेल काय नवीन घेता येते, डोळ्यातलं पाणी संपवायचं नाही बेटा. उद्या मी गेलो तर मग ते डोळ्यात पाणी नको तुझ्या यायला.
<laughs>
त्याच्या पुढे रडू नको. छोट्या छोट्या गोष्टीसाठी, छोटे बाबांसाठी पण थोडं पाणी ठेव डोळ्यात. बाबा आता म्हातारे झाले आहेत ना, मग तेव्हा हसशील, पाणीच नाही. <laughs> बाबा गेले, बाबा गेले.
तिला नाही
असते. ए वरचं बटन पण ला.
नको नको, टाईट होतं ते.
स्कूल चले हम.
अच्छा अच्छा, त्याला ठेवतोय.
हो सर्दी, नाक लाल झालं हिचं आज.
आधी पिशवी ठेव, पिशवी ठेव.
बघ नशीब बाबा, पहिले जायच्या आधीच सर्दी आहे तिला, नाही तर माझ्यावर ढकललं असतं.
काय टाकायला
माझ्यामुळे सर्दी झाली म्हणून.
पप्पाने भिजवलं.
हो.
काय हो का कोणात ताकद आहे?
हात वर करा.
ओवी जड झाली का बाबा? ताकद आहे अजून? बापरे, हाय हाय हाय. आता दुपारी एकदम गाढ झोपतील पप्पा.
काल औषधी खेकडे खाल्ले ना बाबांनी.
श्वास फुलला असेल आता.
के खेकडे खेकडे
बाबांनी काल औषधी खेकडे खाल्ले.
हा किती?
खालेत काल. माझी खेकड्याची गटारी गेली मी माहितीये मस्त पैकी.
हा अच्छा, तुमची गटारी झाली एकट्याची?
आता पण नाही ना खाणार ना, सकाळी पण खेकडे खाणार.
ओवी, इकडे ना, बटन निघेल ना ते. बटन निघेल.
खेकडे काल.
होई गटारी करायची आपण.
खायला 12 महिने हो बोले नॉनव्हेज खायला.
काय
ओवीचं फेवरेट काय?
Chicken, boiler chicken.
काय?
बाय. द्या बॅग चला.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया जय. तर फायनली ऑफिसला पोचलोय. भरपूर पाऊस होता, डोंबिवलीपासून वाशीपर्यंत पाऊस भेटला. आणि हे बघा काय झालंय, हे बघा, रेनकोट घालून पण भिजलंय. सगळीकडे ओलं झालं असतं, चाललं असतं, पण तिकडेच ओलं झालंय. सगळीकडे ओलं झालं, चाललं असतं तर ऍटलिस्ट कळलं असतं रेनकोट मधून भिजलं. आणि अशा ठिकाणीच ते सुकताना मुश्किल आहे. आणि त्यात मित्रांनी बघितलं तर त्यांना तर रिझनच चिडवायला. हे आज येणार नव्हते, आता आले. बघा काय जोरदार पाऊस चालू आहे. मस्त. या पावसातून आलो मी ऑफिसला. लॉग इन झालं, आता फ्रेश होऊन येतो. बाप्पा मोरया. पापड भाजत ठेवले लंचसाठी. हा व्ह्यू निवडलाय. आणले दमालू. राऊंड 2 साठी आलोय मी.
ये अलग ही जॉय है इसका.
ओवी दिख रहा है क्या? हे शो मी नॉटने दिले. हे बघितलं, काल मारलं मला पण,
पण तुला मारलं, उसको दिया ना.
आणि काल मारलं. आणि आज मग हे आता ओवीसाठी 2 किंडर जॉय आणि केळं,
हा, हे तुला, हे तुला, हे आणि ते पण.
केळं आणि दही असं असतं. पहिले मार खावा लागतो.
साला चालू.
हाँ
कब तक पूरा केला खाता हो?
पूरा एडिट करता है मैं.
तू ये पूरा दही खाएगा अभी? कैसे पागल है बे साला.
दिया ना उसको थोड़ा मैं.
कौन सा इंच तेरा कम होने वाला है कोई?
ये दही से कुछ नहीं होता है.
हाँ, पर एक वाटी समझा मुझे, तूने ऑलमोस्ट हाफ दही इसको खा लिया है.
हाँ
हम लोग अभी खाना खाने गए थे, सामने वाले कोई तो फ्लोर से आया था, चाइनीज लाया था, ऐसे दिख रहा था.
किसको देख रहा था? ये देख रहा था, ये देख रहा था.
चाइनीज को, हाँ. हाँ, मुझे चाइनीज खाने का मन कर रहा है अभी.
सब करेगा इसका.
हे नुसतं मी बोललो, ते पण नाही बोलले.
मग कोण बोललं? मग ते खातात का? ते नुसतं म्हणतात. <laughs> काय लागतं?
हाँ, वो तो खाए, वो तो कंफर्म मांगता था.
हा.
तू तो सब कुछ करता है.
हो ना, वो बोल रही हो, उनका नहीं बोल रहे.
और वो नहीं, वो देख ऐसे दोनों ऐसे देख रहे हैं. अच्छा रेड कलर मस्त है, लाल कलर, पागल लोग मारे.
कितना खा.
मैं क्या बोल रही थी, काहीतरी विचारत होती, विसर्जन आदत पागल.
आठवतं सांगा मला.
नाही त्याच्या.
माझी सत्व परीक्षा. स्वीट बेंगॉल हे लोक खाणार आणि मी बघणार. बेक्ड रसगुल्ला स्वीट मयुरीमुळे खायला आलो आम्ही. हा हा, मयुरी बघ कशी तृप्त झाली एकदम.
Thank you.
हा. मी किती कंट्रोल केलाय मला माहिती, पण मी केलाय केलाय.
हा तो तुला काय कंट्रोल काय केलंय, गणपतीमध्ये खाणार आहे तो दाबून
एकच मोदक खाणार आहे मी, एकच.
असं म्हणतोय. बॅकएंडला काय करतो आपल्याला माहिती आहे, फ्रंट एंड दिसतंय काही.
आम्हाला अन्वीच्या बर्थडेची ट्रीट देतोय तर
मी असं काही देत नाही, उगा बायको वैतागेल माझ्यावर, नको बसा. मी असं काही देत नाही.
Thank you Amrish, thank you Ovi.
thank you Amrish, बोला thank you.
Ovi तुझी birthday party.
अबा भाई, अन्वी हे बघ, हे बघ, नाव पण नाही माहित. अन्वीचा बर्थडे पार्टी. नाही नाही, कट नाही, एडिट. बोला ना.
Sorry, thank you Anvi.
Birthday party.
आज तुझ्या बर्थडे एवढे पप्पाने आम्हाला पार्टी देतोय, पिझ्झा
वा.
मी असं काही दिलं नाहीये, उगाच काही पण
पार्टी.
ब क्या बात आहे.
पडलं का ते तिथे दिलेलं तुम्हाला, ते तिथे दिलेलं.
वाव, हे बघा, हे बघा,
हे बघा किती लकी आहे आम्ही. Thank you Amrish.
असा देव माणूस भेटलाय.
अमरीश काका, thank you.
काय मिरची रे, कबिले लोक सगळे. चल, जा इधर से.
Box pizza, box, mamma mia, box pizza.
ती कुठे गेली दुसरी?
भस्म्या झाल्या आम्हाला आज, भस्म्या झालाय.
ते दूध
आधी पिझ्झा खाल्ला आणि मग मनशांती
आले ते झालं, मग नंतर
म्हणून आम्ही आता पिंटोला खातोय. काय आहे? ओट्स. मनशांती म्हणून हा.
काय पण ह्याच्या कपामध्ये मला वाटतं 2-3 बसतेस हो.
ह्यानी नाही खाल्लंय पिझ्झा. चांगले.
आणि हळूहळू टेस्ट डेव्हलप होणार. तुझं म्हणणंच ना, चटक लागली ना काही खा.
माहिती आहे, पण चांगलं लागतं पिंटोला. चला, फायनली आम्ही लॉग आउट करून सगळे घरी चाललोय आणि आजचा दिवस संपलेला आहे. Thank you for the party Amrish.
Thank you Amrish.
मी नाही येत.
तर I hope तुम्हाला आजचा दिवस आवडला असेल माझा आणि हा व्हिडिओ सुद्धा आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल Marathi.
saglachinmarathi.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.